नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे झणझणीत नाश्ता. रोज रोज आपण तोच नाश्ता खाऊन कंटाळतोय, पोहे, उपमा, शिरा. तर आज मी बनवणार आहे बाजरीच्या भाकरीचा मनोहर. तर चला तर मग आपण बनवूया. नाश्त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. जिरे, मोहरी, शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, बारीक चिरलेला कांदा, थोडेसे वाटाणा आणि बारीक काप करून घेतलेला बटाटा. हे बघा आपली बाजरीची भाकरी. तर आपण बारीक करून घेणार आहोत हे. आधी छोटे तुकडे करायचे आणि नंतर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. हे बघा छान अशी भाकरी आपली बारीक करून घेतली मिक्सरमधनं, मस्त अशी बारीक करून घ्यायची आहे. चला तर मग आपण नाश्ता बनवूया. आपलं छान गरम झालंय, आता आपण यात शेंगदाणे घालूया. अर्धा चमचा मोहरी घालू, अर्धा चमचा जिरे आणि बारीक कापलेला कांदा. कांदा छान असा लालसर होऊन द्यायचा आहे. बटाटा घालते मी. बटाटा त्यात छान असा शिजवून घ्यायचा आहे. वाटाणा घालू आपण. थोडंसं मीठ घालूया. एक 5 मिनिटं आपण हे शिजवून घेऊ. हिरवी मिरची आणि लसूण आपण मिक्सरमध्ये दळून घेतलाय, ते घालू राहिलो. हे बघा मस्त आपला वाटाणा आणि बटाटा शिजलाय. आता आपण भाकरीचा मनोहर घालू याच्यात.
मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. किती मस्त दिसतोय बघा. चवीनुसार मीठ घालू, थोडीशी कोथिंबीर, आहा किती मस्त दिसतोय ना. चला तर मग आपला भाकरीचा मनोहर तयार झालाय, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
छान असा आपला बाजरीच्या भाकरीचा मनोहर तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.